कशा आहात? मी psychologist रेजशा खान. चिंतित आहात ना? परीक्षेला घेऊन ताण वाढत आहे? तर चांगली गोष्ट आहे, म्हणजे तुम्ही तुमच्या भविष्याचा विचार करताय. ताण येतोय म्हणजे आपण आपल्या रिझल्टचा विचार करतोय. पेपरची चिंता नसते हो, आपण आत्ताच सध्या आपल्या भविष्याला घेऊन म्हणजेच आपल्या निकालाला घेऊन चिंतित असतो. आपल्याला आपले पालक काय म्हणतील, आईवडील काय म्हणतील, नातेवाईक काय म्हणतील, मित्रपरिवार काय म्हणेल, रिझल्ट कमी आला तर आपले मार्क कमी आले तर आपले शिक्षक काय विचार करतील, ह्या गोष्टीचा विचार आहे. तर आपली संकल्पना पूर्ण स्पष्ट झालेली आहे. आपण परीक्षेचा खूप चांगला अभ्यास केलेला आहे. फक्त संकल्पना आपल्याला पेपरमध्ये उतरवायच्या आहेत, एवढंच लक्षात ठेवायचं आहे आणि ताण दूर करायचा आहे. कारण की आपण आत्ता सध्या फक्त पेपरचा विचार करतोय, म्हणजेच आपल्या वर्तमानात जगतोय. भविष्य म्हणजेच आपला निकाल आहे. तर निकालाची चिंता करू नका, कारण की आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये अशा भरपूर परीक्षा द्यायच्या आहेत ज्याच्यामध्ये आपल्याला हे छोटे छोटे ताण येत राहणार आहेत आणि हा ताण येणं खूप चांगली गोष्ट आहे. ताण नाही आला तर आपण कुठल्याच परीक्षा पार करू शकणार नाही. त्यामुळं ह्या निकालाचा विचार न करता फक्त परीक्षेचा, पेपरचा विचार करा. ज्या संकल्पना व्यवस्थितपणे समजून घेतलेल्या आहेत त्या फक्त पेपरमध्ये जाऊन उतरवा, एवढंच करा. बाकी कुठल्याही गोष्टीची चिंता करू नका, कारण की आम्ही सगळे तुमच्या बरोबर आहेत. कधी काहीही वाटलं, Suman Psycho Diagnostic तुमच्या सेवेमध्ये आहे. आणि आत्ता सध्या या परीक्षेसाठी तुम्हा सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा.